आता नवी मुंबईमध्ये सकाळी आमचे जे सर्व उमेदवार आणि पदाधिकारी त्यांच्याशी आम्ही संवाद साधला आमले साहेब इकडे आहेत आणि इतर सर्व पदाधिकारी त्या चर्चेमध्ये होते आणि त्यांच्या सगळ्यांकडनं परिस्थिती काय काय कसा प्रचार चाललाय या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या वातावरण चांगलं आहे भ्रष्टाचार जो आधीच्या सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी केलेला आहे तो आता बऱ्यापैकी लोकांना कळलेला आहे ज्या एफ डी महानगरपालिकेच्या होत्या नवी मुंबईच्या त्या आता बऱ्यापैकी संपलेल्या आहेत पण पैसा खर्च होऊन पैसा गेला कुठं हा एक फार मोठा प्रश्न लोकांना पडलेला आहे त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं जे आज सत्ताधारी आहेत म्हणजे राज्यात सत्तेत आहेत भाजप आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना हे अशा पद्धतीने लढत आहेत जसं की एखाद्या नळ्यावरच आपलं भांडण असतं त्या पद्धतीने यांचं भांडण सुरू आहे सत्तेत तुम्ही आहात पण इथं मात्र त्या ठिकाणी तुम्ही कुठले तरी नगरसेवक पळून ने बऱ्यापैकी दुसऱ्या पक्षाच्या नगरसेवकांना पैशाचं आम्हीच दाखवलंय भीती दाखवली आहे नाहीतर कुठंतरी तुम्हाला पद देतो असं काही गोष्टी सांगून ज्या बऱ्यापैकी लोकांना त्यांनी त्यांच्याकडे नेलं असलं तरी जे आम्ही लढत आहोत त्याच्यामध्ये आमचा पक्ष आहे काँग्रेस आहे काही ठिकाणी वंचितने आम्हाला पाठिंबा दिला आणि काही ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेने पाठिंबा दिलेला आहे हे सगळे जे उमेदवार आपण जर बघितलं सामान्य परिवारातले उमेदवार आहेत कुणी छोट्या मोठ्या व्यवसाय करणारे आहेत कुणी बहुतांश आपण जर बघितलं तर लोकल म्हणजे आपण त्याला भूमिपुत्र म्हणतो असे लोक आहेत अशा पद्धतीने आम्ही निवडणूक लढत आहोत पण ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या हिमतीवर पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या हिमतीवर आणि शशिकांत शिंदे साहेबांचं लक्ष असल्यामुळे वातावरण मात्र फार सकारात्मक झालंय लोकांनी आता कुठंतरी ठरवलेलं आहे की सत्ता परिवर्तन या महानगरपालिकेमध्ये आता आपल्याला करायचं अतुल सावेचा व्हिडिओ केलेला आहे आणि त्यांची दादागिरी किंवा त्यांचा जो काही तो, तो समोर ठिकाणी सर्व सत्ताधारी जे आहेत त्यांचा उत्मात कुठं ना तिथं सुरू आहे ही जे दादागिरी आहे आपण जर बघितलं तर त्या दादागिरीचा उपयोग हा कुठेतरी प्रचारामध्ये केला जातो संघटनेसाठी केला जातो जमिनी लाटल्यासाठी केला जातो अशा पद्धतीने ह्या सगळ्या दादागिरी सुरू आहे आणि भाजपचं आपण बघितलं तर अप्रत्यक्षपणे की आता साधू हत्या प्रकरणामध्ये जे कोणी आरोपी होते असं भाजपच म्हणत होते त्यांना स्वतःकडे घेतलं तिथेही दादागिरी दाखवण्याचा प्रयत्न केला की, के की लोकांच्या भावनेचं आम्हाला काही घेणं दिलं नाही तसंच बलात् बलात्कार प्रकरणामधला सुद्धा जो मुख्य आरोपी आहे जो सह आरोपी आहे याला सुद्धा भाजपमध्ये घेतलं आणि बघितलं की, की लोकांचं भावना काय म्हणजे कुठं ना कुठंतरी ही दादागिरी जशी राजकारणासाठी हे वापरतात तसं स्वहितासाठी जमिनीसाठी सुद्धा वापरतात आणि कुठं ना कुठंतरी लोकांच्या भावनेबरोबर हे सर्व भाजपचे आणि सत्ताधारी नेते खेळतात असं आमचं थांब मत आहे धारावीचा फडणवीस म्हटलं होते तुम्हाला वाटतं ऑलरेडी कॉन्ट्रॅक्ट हा अडाणींशी त्यांचा झालेला आहे हे जग जाहीर आहे त्यामुळे आता जर देवेंद्र फडणवीस साहेब फक्त मुंबईचं इलेक्शन आहे म्हणून जर असं काय बोलत असेल तर हे दुर्दैवी आहे लोकांना ते पटलेलं आहे आता फक्त विषय एवढाच आहे की एखादा प्रायव्हेट व्यक्ती कंपनी जर तिथं विकास करत असेल तिथल्या स्थानिक लोकांना विश्वास घेतला आहे का तिथं राहणाऱ्या गरीबांना घर गर, किती मोठं मिळणार आहे कुठे तरी आज चर्चा करायची सुरुवात आहे पण दिशाभूल करण्याचा प्रयोग नाही तर प्रयत्न हा भाजपकडनं सरळ सरळ केला जातोय असं आमचं मत आहे बंगल्याच्या बाहेर सुवर्ण आहे ते बघावंच लागेल आता कायदा व सुव्यवस्थेची आजची या महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय झालेली आहे आता मंत्री महोदयांच्या घराबाहेर एखादी बॅग असेल आणि कशाची काय हे आपल्याला माहित नसेल अजूनपर्यंत ते कळत नसेल तर दुर्दैवी ही परिस्थिती आहे कुठे ना कुठेतरी पोलीस प्रशासनावर कदाचित इलेक्शनची जबाबदारी दिली का काय असं आपल्याला म्हणावं लागेल कारण इलेक्शनच्या काळामध्ये अशा जर घटना घडत असतील तर ह्या दुर्दैवी आहेत निवडणुका पुढे यासाठी पण निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टाकडे आता महानगरपालिकेचं इलेक्शन तीन तीन चार चार सा वर्ष पुढे गेलेले आहेत नगर परिषदेचे पुढे केलेले आहेत आता सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे काहीही झालं तरी जानेवारी एंड पर्यंत सर्व इलेक्शन स्थानिक स्वराज्या झाल्या पाहिजेत तरी सुद्धा जर इलेक्शन कमिशन असं एखादं पत्र देत असेल तर मग लोकशाहीचा हे विरोधात आहे सर्व इलेक्शन आपल्याला संपून टाकवावे लागेल कारण वेळ झालेली आहे तिथं प्रशासक असल्यामुळे आज बाता तुम्ही नभी थे थे हो आता तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेचं बघा प्रशासकाने तिथं जे तीन एक हजार कोटी रुपयाच्या त्या ठेवी होत्या आता ते डायरेक्ट पुढे ते हजार पाचशे कोटी रुपयावर आणून ठेवलेलं आहे प्रशासक सुद्धा काम करत असताना मनमानीने काम करतं आणि तशी परिस्थिती जिल्हा परिषद मध्ये सुद्धा आहे त्यामुळे उगाच अजून पुढे नेता इलेक्शन हे संपवावं लोकप्रतिनिधी त्या त्या ठिकाणी येणं फार महत्वाचं आहे आता हेच आहेत नळावर जसं काही लोक भांडतात की हे पाणी माझं हे पाणी माझं तसंच या महानगरपालिकेमध्ये बऱ्याच ठिकाणी आपण बघितलेले सत्ताधारीतलेच पक्ष एकामेकाशी अशा पद्धतीने भांडतायत की जसं की एखादं नळावरचं भांडण नाही त्याच्याच बरोबर एकामेकाच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना पैशाचं आमिष दाखवून हे आपल्याकडे ओढणं नाहीतर एखाद्या पदाधिकाऱ्यांना कुठेतरी भीती दाखवून आपल्याकडे ओढणं हे जे काय राजकारण आहे ते लोकशाहीच्या विरोधात आहे आणि दुर्दैव असं की याच्यातच काही महानगरपालिकेमधले जे नगरसेवक आहेत ते बिनविरोध निवडून येतात मग पैसे गडपशाही गुंडाशाही या सगळ्यांचा वापर करून लोकशाही मारली जाते असं आमचं मत आहे